नमस्कार मित्रांनो, रॉयल इन्फोमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आपण तो महाराष्ट्र राज्य विद्युत विद्युत वितरण कंपनीमध्ये पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागासाठी जी पहिली जाहिरात आली होती त्यावरच करणार आहे. कारण ही जी जाहिरात आहे यामध्ये शुद्धीपत्रक आलेलं आहे आणि त्यानुसार जी अप्लाय करायची तारीख आहे त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, आपण टाइम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आमच्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून डेडलाईन मिस झाली म्हणून काही जर विद्यार्थी मित्र आपले विसरले असेल किंवा राहिलं असेल तर ते सुद्धा ह्यासाठी अप्लाय करू शकता. जसं की मी तुम्हाला सांगितलं, पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागा आहेत टोटल. जर आपण यात बघितलं तर विद्युत सहाय्यक पद आहे आणि त्यानुसार जर मी इथं सविस्तर अशी माहिती देण्यात आली आहे की कोणत्या कॅटेगरीसाठी कोणत्या प्रकारच्या जागा आहेत. फॉर एक्झाम्पल, आपण जर सर्वसाधारणचा विचार केला तर आपण इथं बघितलं दोनशे बावीस अनुसूचित जमाती, अनुसूचित जातीसाठी एकशे एकसष्ट अशा एक हजार सातशे बासष्ट जागा ह्या सर्वसाधारणसाठी. त्यामध्ये महिलांचा जर विचार केला तर सोळाशे चार जागा आहेत. महिलांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जागा इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. तर पाच हजार तीनशे ते टोटल अशा जागा आहेत. त्यानंतर आपण जर पुढे बघितलं तर शैक्षणिक पात्रता ह्यासाठी लागणार आहे एकोणतीस बारा दोन हजार तेवीस गेल्या वर्षीचा जर विचार केला तर इथं सरळ मी जाहिरातीचा स्क्रीनशॉट टाकण्यात आलेला आहे, जी जाहिरात आपल्याला विद्युत मंडळाकडून मिळालेली आहे ती. त्यामध्ये असं देण्यात आलेलं आहे की टेन प्लस टू बांदामधील माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याकडं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील व्यवसाय पाठ्यक्रम पूर्ण केल्यावर राष्ट्रीय व्यवसाय परिषद परिषद नवी दिल्ली म्हणजेच आपल्या गव्हर्नमेंट इंडियाने जे I T जे आहे चालू केलं आहे त्यामध्ये आपल्याकडं इलेक्ट्रिकल सेक्टरमध्ये प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे. किंवा महाराष्ट्र राज्य व्यवसाय परीक्षा मंडळ यांनी प्रमाणित केलेल्या दोन वर्षाचा पदविका वीज तंत्रिक किंवा तारतंत्री अभ्यासक्रम असणेही आवश्यक आहे. ही शैक्षणिक पात्रता यासाठी लागणार आहे. त्यानंतर आपण विचार केला वयाचा जर विचार केला तर वय हे किमान अठरा ते सत्तावीस वर्षे असणं आवश्यक आहे. मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ई डब्ल्यू एस उमेदवाराकरता कमाल वयोमर्यादा पाच वर्षे शिथिल करण्यात आली आहे. दिव्यांग उमेदवाराकरता वयोमर्यादा विचार जर केला तर पंचवीस वर्ष ठेवण्यात आले आहे. बाकीची जी वयोमर्यादा ती पुढील प्रमाणे आपल्याला दिसून येते. आणि खेळाडूकरताही पाच वर्ष मध्ये शिथिलता देण्यात आली आहे. आता आपण नेक्स्ट जर बघितलं मानधन, ह्या जर सिलेक्शन झाल्यानंतर निवडलेल्या उमेदवारांना प्रतिमहा खालीप्रमाणे मानधन देण्यात येते. प्रथम वर्षासाठी पंधरा हजार रुपये मानधन आहे. द्वितीय वर्षासाठी एकूण जर मानधनचा विचार केला तर सोळा हजार आहे. तृतीय वर्षासाठी सतरा हजार हे मानधन देण्यात आलं आहे. त्यानंतर महत्त्वाचं आपल्याला हे करायचं आहे की इत्यादी मानधनातून आपल्याला आपला पी एफ वगैरे बाकीच्या गोष्टीची वजावट करण्यात येणार आहे आपण सिलेक्शन झाल्यानंतर. विद्युत सहाय्यक या पदाचा तीन वर्षाचा कंत्राटी कालावधी समाधानकारक पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमानुसार सदर उमेदवार तंत्रज्ञ या नियमावर नियमित पदावर घेण्यात येईल. आणि याची सॅलरी जी आहे मानधन आपल्याला पंचवीस हजार आठशे ऐंशी ते पुढं असं देण्यात आलेलं आहे, अठ्ठावीस हजार वगैरे असं देण्यात आलेलं आहे.
ही वेतन श्रेणी आहे या तंत्रज्ञ पदासाठी. त्यानंतर आपण बघितलं ह्यामध्ये निवड प्रक्रिया महत्त्वाचा विषय आपल्याला समजून घ्यायचा असतो, निवड प्रक्रिया नाही. त्यामध्ये असं देण्यात आलेलं आहे की अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवाराची वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षेसाठी आवश्यक असलेले विषय जे पुढीलप्रमाणे असणार आहेत, सामान्य ज्ञान वगैरे असणार आहेत विषय खाली आपल्याला इथे दिले आहे, सामान्य अंतर्शक्ती, संख्याशास्त्र, मराठी भाषा. प्रश्न पन्नास, गुण एकशे दहा, चाळीससाठी वीस, वीस म्हणजे दहा, प्रत्येकासाठी दोन आहेत. आणि तो मायनस मार्किंग सुद्धा आहे, ते आपल्याला लक्षात ठेवायचं. परीक्षेचा टोटल कालावधी एकशे वीस मिनिटं असणार आहे आपल्यासाठी. तर आपण इथं बघितलं ऑनलाईन अर्ज यशस्वीरित्या सादर केलेल्या उमेदवारांना ऑनलाईन तांत्रिक अर्ज चाचणीकरता बोलवण्यात येईल. उमेदवारांनी सादर केलेल्या अर्जाची छाननी व त्याच्या त्यांच्या पात्रतेची पडताळणी ऑनलाईन तांत्रिक क्षमता चाचणी होण्यापूर्वी केली जाणार नाही. त्यामुळे परीक्षेला बोलवलेले म्हणजेच उमेदवार ज्या पदासाठी पात्र आहेत असे समजले जाणार नाही. तथापि निवड झालेल्या उमेदवारांच्या अर्जाची छाननी नेमणुकीपूर्वी करण्यात येईल. इथे सविस्तर अशी आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. एकदा आपण अप्लाय करायच्या अगोदर आपल्याला हे करायचं आहे की सविस्तर जाहिरात ही वाचायची आहे. आता अर्ज कसा करावा तर आपल्याला सर्वात महाडिस्कॉमच्या वेबसाईटवर जायचं. ही वेबसाईट मी समोर सांगितली तुम्हाला, त्याचबरोबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ही वेबसाईट देत आहे, तिथं जाऊन सुद्धा आपण ही माहिती पूर्ण बघू शकता. वेबसाईटवर जावा, जाहिरात डाउनलोड करा, संपूर्ण जाहिरात एकदा वाचून घ्या आणि त्याप्रमाणे आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. या व्यतिरिक्त जर आपले काही क्वेश्चन किंवा काही कन्सर्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच तुम्हाला क्लासमधून वेळ काढून तुमच्या प्रश्नांचे उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर जे काही मुलं विद्यार्थी असतील की डेडलाईन माहीत नसल्यामुळे मिस झाले असेल असे सुद्धा अप्लाय करू शकता. त्याचबरोबर शुद्धीपत्रक आलेले आहे, त्यामुळे ह्याची जी लास्ट डेट आहे अप्लाय करायची सोळा ऑगस्ट देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण ह्याच परीक्षेसाठी पुन्हा एकदा अप्लाय करू शकता आणि आपले सरकार नोकर पूर्ण नोकरी मिळवण्याचे स्वप्न पूर्ण होईल अशी अपेक्षा करून हा व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.